हे पहा, आमच्या गावचे आचारी मंडळी अतिशय कष्टाने दिवस रात्र सतत 7 दिवसापासून हा शेवटचा दिवस आहे. त्यासाठी अतिशय मेहनतीने हा पदार्थ तुपातली खीर आहे. तूप आणि दूध असे असून हे आमच्या गावातील फ्री सेवा करणारे आचारी मंडळ आहेत. हे बघा, महिला मंडळ अतिशय एवढ्या उन्हाच्या वातावरणामध्ये हे आमच्या इथले साहेब आहेत. हे पण सुद्धा ही मावशी आहेत भादरपुरा येथील. हे पण मावशी अतिशय भादरपुरा येथील कष्ट करणारे. हे बघा आचारी मंडळी. हां, हे सर्व साहित्य आहे. हे आहे आमचं दत्त मंदिर आलेगाव येथील. हे सर्व यांची मेहनत पाहून हे पहा आचारी मंडळी अतिशय सुंदर एवढ्या उन्हाच्या वातावरणामध्ये हा तुपातली खीर आहे, तुपातली खीर आहे. हे आहेत आलेगाव नगरीचे मिस्त्री, हे आमचे आचारी मंडळी यांनी अहो दिवस रात्र सेवा फ्री केलेली आहे. असे असून आनंदगिरीजी महाराजांची मूर्ती स्थापन झालेली आहे. दत्त महाराजांची मूर्ती स्थापन झालेली आहे. सर्व मंडळी, हे आमचे मेन आचारी मामा आहेत.